आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं कायद्याला वाकवून प्रशासन आणि सरकारला विटीस धरून पेटासारख्या तथाकथित सामाजिक संघटनांना हाताशी धरून अंबानी कुटुंबानं वनतारा या त्यांच्या प्राणी प्राणीसंग्रहालयामध्ये आमच्या माधुरी हत्तीला जबरदस्तीनं नेलेला आहे जाताना ही माधुरी उपाशी गेली रडत गेली ज्या भट्टारक महास्वामींनी तिच्यावर अलोट प्रेम केलं त्यांनासुद्धा हुंदका आवरला नाही तिचा निरोप देत असताना भटारकांचे सांडलेले आसरू माधुरीनं सांडलेले आसरू त्यामुळं या, या माधुरीवर प्रेम करणारे सर्वधर्मीय सर्वपक्षीय लोक व्यतीत झालेले आहेत सुप्रीम कोर्टाचाच निकाल असल्यामुळं प्रतिक्रिया कशा व्यक्त करायच्या कळत नाही कारण आम्ही सगळी कायद्याचा संविधानाचा आदर करणारी माणसं आहोत कोर्टाचा आदर करणारी माणसं आहोत आणि त्यामुळं त्या आदरापोटीच सुप्रीम कोर्टाचा मान राखण्यासाठी म्हणून आम्ही माधुरीची पाठवणी केली परंतु आमच्याकडून माधुरीला हिसकावून घेतलेलं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ती माधुरी परत मिळावी आणि माधुरीनं जे आश्रू झालेलं आहे त्यासाठी एक दिवसाचं मूक पदयात्रा आम्ही काढायचं ठरवलं आहे रविवारी पहाटे चार वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजता कारण पंचेचाळीस किलोमीटर आम्हाला ही पदयात्रा घेऊन जायची आहे सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन माननीय राष्ट्रपतींना कारण सुप्रीम कोर्टाच्या नंतर आता आम्हाला दाद राष्ट्रपतींच्याकडेच मागायची चा, आहे जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही एक निवेदन देणार आहोत की आमची माधुरी आम्हाला परत द्या मी सर्वसामान्य लोकांना माधुरीवर प्रेम करणाऱ्या प्राणी मित्रांना आणि एकूणच ही सगळी व्यवस्था जी विटीश धरलेली लोक आहेत त्याबद्दल ज्यांना पसंत पडली नाही त्या सगळ्यांनी एक दिव एक रविवार माधुरीसाठी या म्हणून काही पावलं आम्ही म्हणत नाही पंचेचाळीस किलोमीटर सगळ्यांनी चालावं परंतु काही पावलं आमच्याबरोबर चालाव्यात या प पदयात्रेचं नेतृत्व कोणी करत नाही कुठल्या संघटनेनं काढलेलं नाही कुठल्या पक्षानं काढलेलं नाही ज्याला ज्याला वाटतं हे चुकलंय आणि माधुरीला पाहिजे त्या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो हिरवागार निसर्ग बरच ती श्रावण धारा उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा होय रानवारा रिसॉर्ट मध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा रानवारा ऍग्रो फार्म अँड रिसॉर्ट मुक्काम पोस्ट केरले पन्हाळा रोड कोल्हापूर संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस